मुंबई मेट्रो आठ मार्गिकेला पीपी तत्वावर करण्यासाठी मंजुरी. मुंबई मेट्रो आठ द्वारे मुंबई विमानतळ आणि नवी मुंबई विमानतळ जोडलं जाणार. सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर मंजुरी देण्याचा निर्णय. कर्नाकुलाचा गर्डर बसवण्याचं काम अद्यापही अपूर्ण. मुंबईकरांना आज देखील सोसावा लागणार मेगा ब्लॉकचा त्रास. संध्याकाळी चार वाजेपर्यंत असणार मेगा ब्लॉक. एसटीत अठराशे कोटींचा भ्रष्टाचार, अंबादास दानवे यांचा आरोप. पंधरा टक्के भाडेवाढ प्रवाशांचं कंबरडं मोडणारी असून ती मागे घ्यावी अशी दानवेंची मागणी. धाराशिवमध्ये एसटी दरवाढीच्या विरोधात शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या चक्काजाम आंदोलन. खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांचा देखील आंदोलनामध्ये सहभाग. नांदेडच्या मध्यवर्ती बस स्थानकासमोर ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन. एसटीची भाडेवाढ रद्द करावी अन्यथा तीव्र आंदोलन करू, ठाकरेचा इशारा. निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि मार्कंडवाडीच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचं आंदोलन. मार्कंडवाडीच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला धक्का बसण्याची शक्यता. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आणि शेकडो सदस्य तसंच झेडपी सदस्य शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी गोंदियामध्ये होणाऱ्या यात्रेचा घेतला आढावा. दहा फेब्रुवारी पासून होणार यात्रेला सुरुवात. नागपूरमधील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या शताब्दी महोत्सवाचं आयोजन. महोत्सवाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी सुद्धा राहणार उपस्थित. यवतमाळमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापही मदत नाही. तीनशे शहाऐंशी कोटी तेवीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा प्रस्ताव अजूनही मंजूर नाही. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.